आपण मागच्या तासाला नाम शिकलो होतो, बरोबर आहे? नाम म्हणजे काय तुम्हाला समजलेलं आहे. आता इथं काही वाक्य दिलेले आहेत ते वाचूया आपण. यातलं नाम तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, पहिलं वाक्य आहे रोशन नेहमी शाळेत जातो. रोशनला क्रिकेट हा खेळ आवडतो. रोशन हुशार मुलगा आहे. रोशन नेहमी शाळेत जातो. याच्यामध्ये काय नाम कोणतं आलेलं आहे? व्हेरी गुड, रोशन नाम आलेलं आहे. मग पहिल्या वाक्यात आहे रोशन, दुसऱ्या वाक्यात पण काय आहे? रोशनला. तिसऱ्या वाक्यात काय आहे? रोशन हुशार मुलगा आहे. रोशन नेहमी शाळेत जातो. आता मला सांगा, नेहमी नेहमी मी काय करते? नामाचा उच्चार करते. नाम आहे की नाही रोशन, रोशनचंच नाव घेते. मग त्याच्याऐवजी मी काय वापरू शकली असते रे? आता मी व्हेरी गुड, बरोबर. रोशन नेहमी शाळेत जातो. एकदा रोशन माहिती झालं बाबा, आता परत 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 रोशन का वापरलं? कानाला बरोबर वाटते का ते? आणि व्याकरणाच्या दृष्टीने सुद्धा हे बरोबर नाहीये. मग रोशनला न वापरता मी काय वापरायला पाहिजे होतं इथं? रोशन नेहमी शाळेत जातो, इथं काय वापरायला पाहिजे होतं? क्रिकेट हा खेळ आवडतो रोशनला. मग काय म्हणायला पाहिजे होतं मी इथं? तो खेळ, तो तो आहे का? त्या क्रिकेट हा खेळ आवडतो त्या, व्हेरी गुड, त्याला क्रिकेट खेळ आवडतो त्याला. म्हणजे पहिलं वाक्य काय येईल? पहिलं वाक्य येईल रोशन. तर आपल्याला कसं आपण हे काय वापरू शकतो बघा या वाक्यात, हे वाक्य बघा आता खालचे, रोशन नेहमी शाळेत जातो. पहिल्या वाक्यात रोशन आला, ठीक आहे. दुसऱ्या वाक्यात आता त्याला, त्याला क्रिकेट हा खेळ आवडतो. आणि तिसऱ्या वाक्यात तो हुशार मुलगा आहे. आता इथं काय होतं? रोशन नाम होतं. काय होतं? नाम. रोशन हे काय आहे? नाव आहे. मग मी इथं त्याला वापरलं, तो वापरलं. मग हे नामाऐवजी जो शब्द आला आहे, मी नामाऐवजी दोन शब्द वापरले, तो आणि त्याला. मग हे काय आहे? सर्वनाम आहे. त्याला काय म्हणतात मग? सर्वनाम. काय म्हणतात? म्हणजे नाम आहे रोशन आणि नामाऐवजी मी त्याला, तो हे शब्द वापरले. म्हणजेच काय? नामाऐवजी वापरण्यात येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. कळलं तुम्हाला? नामाचा पुनरुच्चार वारंवार न होता आपण जे काही शब्द वापरतो नामाऐवजी त्याला सर्वनाम असे म्हणतात. तर मग आज आपण सर्वनाम हा घटक शिकणार आहे एकदम डिटेलमध्ये, जो की scholarship परीक्षेला खूप महत्त्वपूर्ण आहे. व्याख्या सुद्धा लिहून दिलेली आहे, जे की सगळं तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. scholarship परीक्षेला सर्वनामाचा एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे, त्या पद्धतीने मी तुम्हाला हे शिकवणार आहे. आता बघा व्याख्या, एकाच नामाचा उच्चार वारंवार होऊ नये म्हणून नामाबद्दल जो शब्द वापरला जातो त्याला काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. कळली व्याख्या? इथपर्यंत समजलं का? मग आता ही सर्वनामे फक्त तो आणि त्यालाच आहेत का? तर त्याच्यासारखे अनेक सर्वनामे आहेत ते सगळे मी इथे लिहून दिले आहेत तुम्हाला. बघा, ही महत्वाची सर्वनामे आहेत काही. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी, आपण स्वतः. तसेच मला, त्याला, तिला, आम्हाला, तिने, तुला, तिच्या, ही सगळी सर्वनामे आहेत जी तुमच्या तोंडपाठ पाहिजे. ही जी जेवढे सर्वनामे तुम्हाला इथे लिहिली दिसतात ते सगळे तुम्ही तोंडपाठ पाहिजे, म्हणजे याच्यावरच आधारित तुम्हाला प्रश्न विचारला जातो. हे सर्वनामे सगळे लिहून घ्यायचे आहेत आणि पाठ करायचे आहेत. ठीक आहे, आता आपण सर्वनामांची काही उदाहरणे बघूया. बघा, आता इथे काही वाक्य दिली आहेत सर्वनामांची. तुम्ही सर्वनामे वाचली ना, ती पाठच पाहिजे. आता बघा, पहिलं वाक्य आहे मी शाळेत जाणार आहे. याचं सर्वनाम कोणतं आहे? इकडे बघा, याचं सर्वनाम
मी. मी.
मी. आता दुसरं वाक्य आहे, तो गावाला गेला. बरोबर. ती माझी शाळा आहे.
ती.
त्याने मला पेन दिला. त्यानेच आहे फक्त मला.
मला.
बर. हे पुस्तक वह्या, हे पुस्तक ह्या वह्या, हे ह्या ह्या पण आहे. Very good. आता जो करेल तो वळेल, तो आणि तो. आपण आता खेळूया.
आता.
आता
आपण आता खेळूया.
आपण फक्त आपण. कोणी कोणास हसू नये.
कोणी कोणास.
बघा, कोणी आणि कोणास हे दोन्ही शब्द काय आहेत? सर्वनाम आहेत. आता या वाक्यामध्ये जे काही आपण अंडरलाईन केलं त्यांना काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. ते नामाऐवजी वापरण्यात आलेले शब्द आहेत. आता याच्यामध्ये लिंगानुसार बदलणारे सर्वनामे आपण बघून घेऊ. लिंगानुसार सर्वनामे कोणकोणते बदलतात इथे दिसते का तुम्हाला? बघा, तो, तो, नंतर जो, अजून हा. आपण तो कोणासाठी वापरतो? तो मुलासाठी वापरतो आपण, बरोबर आहे? शिकवताना इकडे लक्ष द्या, नंतर मी हा वेळ देणार आहे तुम्हाला लिहायला. तो मुलाला वापरतो आपण. मग मला मुलीसाठी वापरत असेल तर ती, आणि अनेक मुलं ते, तो, ती, ते, तो, ती, ते, जो, जी, जे, बरोबर? आणि हा, ही, हे, आणि अनेक वचनात ह्या, इथं ज्या आणि इथं त्या.
यानुसार लिंगानुसार ही अशी ही लिंगानुसार बदलणारी तीन आहेत सर्वनामे. इथपर्यंत समजलं? तर या सर्वनामांमध्ये काही एकवचनी सर्वनामे आहेत, काही अनेकवचनी सर्वनामे आहेत, ते सुद्धा आपण बघून घेऊया. एकवचनी सर्वनामे आणि अनेकवचनी सर्वनामे, हे सगळे सर्वनामे आपण दोन याच्यामध्ये विभागलेले आहेत. हे मी एकवचनी सर्वनाम आहे, तर आम्ही अनेकवचनी, तू एकवचनी तर तुम्ही अनेकवचनी, तो ते, ती त्या, ते ती, हा हे, हा ह्या, हे ही, जो जे, जी ज्या, जी जे, जे जी. अशा प्रकारे आपण एकवचन आणि अनेकवचन सर्वनामे, हे अनेक एकवचनी सर्वनामे आहेत तर हे अनेकवचनी सर्वनामे आहेत. आता बघा, दोन्ही वचनात वापरले जाणारे काही सर्वनामे आहेत, ते कोणते आहे? कोण, काय, आपण, स्वतः. कोणते आहे? कोण, काय, आपण, स्वतः. हे कुठले सर्वनामे आहेत? दोन्ही वचनात वापरू शकतो आपण, एक वचनात आणि अनेक वचनात सुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे सर्वनाम हा घटक आपण आज समजून घेतला. जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की विचारा. आता बघा, या सर्वनामांची आपण काही उदाहरणे घेऊन सर्वनामातून चांगल्या प्रकारे समजेल आपल्याला. याची उदाहरणे घेऊया काही, चालेल का? ठीक आहे. शब्दाच्या जातीनुसार गटात न बसणारा शब्द कोणता? गटात न बसणारा शब्द काढायचा आहे आपल्याला, शोधायचा आहे. म्हणजे तीन शब्द सारखे असेल, एक वेगळा असेल. सर्वनामावर आधारित प्रश्न आहे ना, मग जरा डोकं लावा बघा. पर्याय आहे तुम्ही, दुसरा पर्याय आहे शूर, तिसरा आहे मी आणि चौथा आहे आपण. मग कोणता असेल? शूर. बरोबर. किती लवकर सांगितलं रे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सर्वनाम समजलं बघा. तुम्ही सर्वनाम आहे, मी सर्वनाम आहे, आपण सर्वनाम आहे. शूर हे काय आहे रे मग? शूर काय आहे? शूर हे विशेषण आहे. तो मुलगा शूर आहे. तो कसा आहे? शूर आहे. त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणून काय आलं? हे विशेषण झालं. दुसरा प्रश्न आहे, खालील वाक्यात एकूण सर्वनामे किती? आणि प्रश्न आहे, दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलंय बरं का? दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलंय बरं का? हा आपला प्रश्न आहे आणि या प्रश्नामधले सर्वनाम तुम्हाला शोधायची आहेत. मी याचं उत्तर सांगणार नाही, तुम्हाला सांगायचं आहे. विद्यार्थी हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहून दाखवायचं आहे, लिहून पाठवायचं आहे की तुम्हाला सर्वनामे समजले का? या प्रश्नावरून मला समजून जाईल की तुम्हाला सर्वनाम समजलं की नाही समजलं. कळलं? ठीक आहे, इथंच थांबूया.